Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळ येथील व्यापाराचे बंद घर फोडून चोरट्याने सुमारे 2 लाखाचा मुद्देमाल केला लंपास. तारदाळ येथील व्यापाराचे बंद घर फोडून चोरट्याने सुमारे 2 लाखाचा मुद्देमाल लंपास केला आहे. यामध्ये 1.5 तोळे सोन्याचे दागिने, रोख 1,28,000 रुपयांचा समावेश आहे. या प्रकरणी विठ्ठल कोंडीबा सावंत वय 41 यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की विठ्ठल सावंत हे कुटुंबियांसमवेत तारदाळ येथील तुळजाभवानी नगरमध्ये राहतात. बुधवार 13 मार्च रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास जेवण करून ते कोरोची येथील त्यांच्या बंद कारखान्यात सहकुटुंब निघून गेले. सकाळी पहाटे त्यांची पत्नी व मुलगी तुळजाभवानी नगरमधील घरात आले असता चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला होता व घरातील कपाट फोडून 4.5 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याच्या रिंगा, 5 ग्रॅम सोन्याच्या कानातील टॉप्स, 5 ग्रॅम सोन्याची पोत, 4,000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण आणि रोख 1,28,000 रुपये चोरून नेले. एकूण 2,04,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.